शेवगाव पाथर्डी हे दोन्ही दुष्काळी तालुके, परंतु कालानुरूप या तालुक्यांचं राजकारण बदललं. दोन तालुक्यांचं कार्यक्षेत्र व तब्बल 3-4 प्रभावी राजकारणी असल्याने हा मतदारसंघ कायम चर्चेत असतो. परंतु गेल्या 10-15 वर्षांपासून या मतदारसंघात महिला राज अबाधित आहे. विद्यमान आमदार मोनिका राजळे यांनी भाजपची व स्वतःची पाळेमुळे येथे घट्ट रोवली आहेत. राजळे, घुले, ढाकणे, काकडे अशा घराण्यांभोवती या मतदारसंघाचे राजकारण फिरते. याच मुख्य 4 घराण्यातील महिलांच्या हाती आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे गणिते असतील अशी शक्यता आता व्यक्त केली जात आहे. नेमकं काय आहे शेवगाव पाथर्डीतील महिला राज, कशी चर्चेत आली नारी शक्ती, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह 24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शासनाने महिलांना राजकारणात 50% आरक्षण दिले, त्यामुळे ग्रामपंचायतीपासून विधानसभेपर्यंत महिला नेतृत्व करताना दिसू लागल्यात. नुकत्याच काढलेल्या आरक्षणात नगरच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदही अनुसूचित जमातीतील महिलेसाठी राखीव ठेवले गेले. आता पुढच्या आठवड्यात पंचायत समित्यांच्या सभापतीचं आरक्षणही निघेल. त्यातही तब्बल 7 महिलांना सभापती होण्याची संधी मिळेल. सर्वसाधारण गटातील महिलेसाठी 3, इतर मागास प्रवर्गातील महिलेसाठी 2, अनुसूचित जमातीतील 1, अनुसूचित जातीतील 1 व अनुसूचित जमातीतील 1 अशा तब्बल 7 महिलांना सभापती होण्याची संधी मिळणार आहे. या आरक्षणामुळे सध्या जिल्ह्यातील महिला नेत्यांची चर्चा सुरू झाली आहे. त्यातल्या त्यात जिल्ह्यात एकमेव आमदार असणाऱ्या मोनिका राजळे यांचा शेवगाव पाथर्डी मतदारसंघही चर्चेत आला आहे. या मतदारसंघात राजळे वगळता इतर 3 महिला नेत्यांना सभापती पदाची संधी असल्याने येथील महिला राजची चर्चा सुरू झाली आहे. शेवगाव पाथर्डी या तालुक्याचे राजकारण हे राजळे, घुले, ढाकणे व काकडे या नावांभोवतीच फिरते. त्यातही राजळे, घुले व ढाकणे हे तिन्ही साखर सम्राट असल्याने या नेत्यांचे सहकारातील वजन दखलपात्र ठरते. विद्यमान आमदार असलेल्या मोनिका राजळे यांना सासर व माहेर असा दोन्हीकडे राजकीय वारसा लाभलेला आहे. सासरी स्वर्गीय दादा पाटील राजळे, सासरे माजी आमदार आप्पासाहेब राजळे, पती स्वर्गीय राजीव राजळे हे सगळे धुरंधर राजकारणी होते. तर वडील स्वर्गीय अशोकराव डोणगावकर हेही माजी मंत्री होते. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी राजकारणाचा श्री गणेशा करत जिल्हा परिषद उपाध्यक्षा, जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका, वृद्धेश्वर साखर कारखान्याच्या संचालिका अशी पदे भूषवत त्यांनी 3 टर्म आमदारकीही भूषवली. सध्या त्या जिल्ह्यातील एकमेव महिला आमदार आहेत. पक्षातून व पक्षाबाहेरून कितीही विरोध असला तरी मुरब्बी राजकारण करत त्यांनी तालुक्यावर आपला होल्ड कायम ठेवला आहे. राजळे यांच्याप्रमाणेच घुलेंच्या कुटुंबातील राजश्री घुले याही राजकारणात दखलपात्र नेतृत्व ठरत आहेत. लोकनेते स्वर्गीय मारुतीराव घुले, माजी आमदार नरेंद्र घुले, माजी आमदार चंद्रशेखर घुले असा सहकारातील दिग्गज वारसा मिळालेल्या राजश्री घुले या 2.5 वर्षे जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा व 2.5 वर्षे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा राहिलेल्या आहेत. गेल्या टर्ममध्येही त्यांच्याच कुटुंबात शेवगाव पंचायत समितीचे सभापतीपद होते. म्हणजेच स्थानिक पातळीवरील राजकारणाच्या सगळ्याच नाड्या या घुले कुटुंबाच्या हातात आहेत. यंदाही राजश्री घुले यांच्याकडे जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीतील मोठी पदे राहतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. याशिवाय ढाकणे कुटुंबातील प्रभावती ढाकणे याही जिल्हा परिषद सदस्य म्हणून चांगल्याच चर्चेत राहिल्या आहेत.
माजी केंद्रीय मंत्री बबनराव ढाकणे, केदारेश्वरचे माजी चेअरमन प्रताप ढाकणे यांचा राजकीय वारसा त्या प्रभावीपणे सांभाळताना दिसत आहेत. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत प्रभावती ढाकणे यांच्या भावी पदाधिकारी म्हणून पाहिले जात आहे. ढाकणे यांच्याशिवाय माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे याही यावेळी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाली आहे. शेवगाव पाथर्डी तालुक्यातील या चारही महिलांचा राजकीय आलेख चढता राहिलेला आहे. राजकारण व समाजकारण या दोन्ही क्षेत्रात या महिला दखलपात्र ठरल्या आहेत. भल्या भल्यांना गारद करण्याची क्षमता या महिला नेत्यांमध्ये आहे. शिवाय सहकाराचा वारसाही त्यांच्याकडे आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राजकारण्यांना महिलांची ताकद समजली असल्याने यावेळी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतून महिलांकडे मोठ्या अपेक्षेने पाहिले जात आहे. मित्रांनो, शेवगाव पाथर्डी तालुक्यातील या चार महिलांपैकी कुणाच्या हातात सत्तेच्या चाव्या राहतील असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.